90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा.
राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. अखेरकार शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून कर्जमाफीची प्रतीक्षा करत असलेल्या सर्व शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या झालेल्या बैठकीमध्ये कर्जमाफीचा जो फायनल निर्णय आहे तो आता घेण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, कोणत्या बँकेचं या ठिकाणी कर्जमाफ करण्यामध्ये येणार आहे, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आणि तुमचं देखील कर्जमाफ या ठिकाणी कधी होणार याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच की कर्जमाफी संदर्भातील तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्ही देखील कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न जर या ठिकाणी विचारत असाल, जर तुम्हाला देखील कर्जमाफीची अत्यंत गरज असेल आणि तुम्ही देखील कर्जमाफीची प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. कारण की अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झाला असून आता या ठिकाणी दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता सर्व काही महत्त्वाची जी काही अपडेट आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला. कर्जमाफी संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता बघा, कोणत्या जिल्ह्यांची कर्जमाफी होणार अशा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर कोणत्या बँकेचं या ठिकाणी कर्जमाफ होणार अशा बँकांची देखील लिस्ट आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. कारण की आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता या ठिकाणी राज्यभरातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. आता लक्षपूर्वक बघा, अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी आता समोर आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, किती लाख रुपयापर्यंत कर्जमाफ होणार, संपूर्ण अशी माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी पेपरची देखील अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी समोर आली आहे, ती देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता बघा, किती लाख रुपयापर्यंत कर्जमाफ होणार, तर बघा 1.5 लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफ करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. बघा, 1.5 लाख रुपयापर्यंत ज्या शेतकऱ्यांचे कर्ज असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी कर्जमाफ करण्यामध्ये येणार आहे. आणि ही जी कर्जमाफी होणार आहे ती केवळ आता गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांचे करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे त्यांना या कर्जमाफीचा सर्वाधिक फायदा होण्याची शक्यता आहे, कारण की हे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असलेल्याच कुटुंबाला दिले जाते. त्यामुळे आता ज्या लाभार्थ्यांकडे म्हणजेच की शेतकऱ्यांकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर अशा शेतकऱ्यांची लवकर कर्जमाफी होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता शेतकरी खऱ्या अर्थाने शेतीसाठीच कर्ज या ठिकाणी काढणारे असावेत, घर बांधण्यासाठी किंवा गाड्या घेण्यासाठी कर्ज काढलेलं नसावं, म्हणजेच की फक्त शेतीसाठी ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढले आहे तर अशाच शेतकऱ्यांचा आता कर्जमाफ करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी जिल्ह्यांची आणि बँकांची लिस्ट देखील जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणत्या बँकेचं कोणत्या जिल्ह्याचं सर्वात आधी कर्जमाफ केलं जाणार आहे आणि नेमकी हे कर्जमाफी कधीपर्यंत होणार आहे, नेमकी तारीख कोणती आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी एक पेपरची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील शेतकऱ्यांना 2 दिवसामध्ये कर्जमाफी अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर जिल्ह्यांची आणि बँकांची लिस्ट पाहूयात, म्हणजेच की सर्वात आधी कोणत्या जिल्ह्याची आणि कोणत्या बँकेची कर्जमाफी करण्यामध्ये येणार आहे सविस्तर यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला आणि नेमकी ही कर्जमाफी कोणत्या तारखेला होणार आहे ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता बघा, या ठिकाणी पेपरची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना 2 दिवसामध्ये कर्जमाफी अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. थोडक्यामध्ये पाहणार आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या 2 दिवसामध्ये राज्यातील शेतकऱ्यांसाठी मदतीची मोठी घोषणा करणार आहेत आणि याबाबतची माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. या आपत्तीमुळे बाधित शेतकरी सरकारी मदतीकडे डोळे लावून बसले आहेत, म्हणजेच की शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची या ठिकाणी अत्यंत गरज आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि अशातच या ठिकाणी महाजन यांच्या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत. मराठवाड्यासह राज्यातील इतर भागामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले असल्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देखील लवकरच या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये येणार आहे. अखेरकार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता बघा, राज्यामध्ये देखील अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना देखील मदतीची गरज होती. त्यानुसार शेतकरी मागणी करत होते की सरकारने तातडीने कर्जमाफी करावी आणि त्यानुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही आणि सरकारने देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचे या ठिकाणी आश्वासन दिले होते. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्याची आणि कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार, तर बघा आता या ठिकाणी पाहू शकता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता सुरुवातीला अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, चंद्रपूर आणि नंदुरबार या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची सर्वात आधी कर्जमाफी होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, अशा पद्धतीने आता या ठिकाणी 2 ते 3 टप्प्यांमध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आता कोणत्या बँकेतलं कर्जमाफ होणार, तर या ठिकाणी काही बँकांची नावे समोर आली आहेत. यामध्ये ICICI bank, त्यानंतर HDFC bank, Kotak Mahindra bank, Yes bank, त्यानंतर कॅनरा बँक, त्यानंतर बँक ऑफ बडोदा, त्यानंतर इंडियन बँक, त्यानंतर ॲक्सिस बँक, त्यानंतर पोस्ट ऑफिस, त्यानंतर महाराष्ट्र बँक, त्याचबरोबर स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ इंडिया अशा बँकांचे यामध्ये समावेश आहे. अशा बँकेतील कर्ज आता सर्वात आधी या ठिकाणी माफ करण्यामध्ये येणार आहे. आता ही नेमकी कर्जमाफी कधी होणार, तर लक्षपूर्वक बघत चला. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. कारण की राज्यातील शेतकऱ्यांचे आतोनात नुकसान झाले असल्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता आहे आणि त्यानुसार आता सरकारने जी काही थकबाकी आहे याची माहिती या ठिकाणी सरकारने मागवली असल्याची माहिती समोर आली आहे. आता बँकांची तब्बल 35,000 कोटींची थकबाकी असल्याची देखील माहिती या ठिकाणी समोर आली असून आता सरकारने कर्जमाफी करण्याच्या हालचाली या ठिकाणी आता वेगवान केल्या आहेत. म्हणजेच की कर्जमाफी करण्याच्या हालचालींना आता वेग आले आहे. कारण की आता विरोधी पक्ष असेल आणि शेतकरी असेल, शेतकऱ्यांकडून देखील कर्जमाफीची मागणी होत आहे आणि विरोधकांकडून या ठिकाणी कर्जमाफीची मागणी करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर कर्जमाफी करावी यासाठी राज्यामध्ये मोर्चे देखील या ठिकाणी काढण्यामध्ये येत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यावरूनच म्हणजेच की आता सर्व गोष्टी या ठिकाणी लक्षात घेऊन जर विचार केला तर आता लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल अशी दाट शक्यता या ठिकाणी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून देखील वर्तवण्यामध्ये येत आहे. आणि आता समोर आलेल्या माहितीनुसार बघा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून शेतकरी कर्जमाफी हिवाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजेच की याच ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे. दिवाळी निमित्त आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठं गिफ्ट म्हणा किंवा मोठी भेट म्हणा, म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून अखेरकार शेतकऱ्यांसाठी लवकरच आता महत्त्वाचा निर्णय जाहीर होणार असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. याच ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशी माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आता सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांनी या ठिकाणी आता काही वक्तव्य केले आहेत आणि यांच्या या वक्तव्यावरून म्हणजेच की या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता, मंत्री गिरीश महाजन यांनी देखील एक वक्तव्य केलं आहे आणि त्या वक्तव्यावरून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकर होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आणि सर्व गोष्टींचा जर विचार केला तर दिवाळी म्हणजेच की याच महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीसपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.